आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra Police News 24. 2025ची रायगड पोलीस यांची आढावा व पत्रकार परिषद संपन्न. रायगड पोलिसांची उत्तम कामगिरी. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. रायगड पोलिसांची 2025ची आढावा बैठक व पत्रकार परिषद संपन्न झाली. यामध्ये रायगड पोलिसांना आलेले यश पोलीस अधीक्षक माननीय श्री आंचल दलाल व अभिजित शिवतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आढावा बैठक व पत्रकार परिषद आयोजन करण्यात आली होती. रायगड पोलिसांची उत्तम कामगिरी, घवघवीत यश तसेच गुन्हे उघडकीस करण्यात व रायगड पोलिसांकडून राबवण्यात आलेले उपक्रम यशस्वी ठरले. छापेमारी करून जप्त केलेले मुद्देमाल मोठ्या प्रमाणात यावर्षी छापेमारी झाली. दर महिना सर्व पोलीस ठाणे स्तरावर पुढील प्रमाणे मीटिंग बैठक घेण्यात येऊन संबंधितांना सूचना देण्यात येत होत्या. कुठेही अनुचित प्रकार घडू नये. रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे बेस्ट सुद्धा मिळाली. क्रीडा स्पर्धांमध्ये 39 सुवर्ण पदक, 44 रजत पदक व 36 कांस्य पदक प्राप्त झालेत. रायगड पोलिसांकडून अनेक नवनवीन उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये 112 नंबर डायल केल्यानंतर लगेच 6 मिनिटात पोलीस हजर होणार असे कार्यक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये त्यांना यश मिळाले. डॉग स्क्वॉड कामगिरी सुद्धा जबरदस्त ठरली आहे. वाहतूक विभागाची सुद्धा कामगिरी कौतुकास्पद ठरलेली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर सुद्धा छाप्या करून मोठी कारवाई करण्यात आली होती. मालमत्ता विषयक अनेक गुन्हे व हस्तगत करण्यात आलेले होते. 2025मध्ये रायगड पोलिसांची जी उत्तम कामगिरी आहे, त्याबद्दल रायगड पोलिसांना खूप मोठे यश आले आहे. माननीय श्री आंचल दलाल व पोलीस अधिकारी शिवतरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड पोलिसांना खूप मोठं यश आलं आहे.
वेगवेगळे पंचनामे केले जात आहे. उदाहरण घटनास्थल पंचनामा, अटक पंचनामा, सर्च अँड सीजर पंचनामा. याच्यात ट्रेडिशनली आपण एक पंच घेतो, जे की खात्री करतात की एक इंडिपेंडेंट विटनेसेस असतात की याच्यात काही भानगडी नाहीये, हे सर्व फेअरनेसनी होत आहे. तर यासाठी आता एक ई साक्ष म्हणून ॲप तयार करण्यात आलेली आहे, ज्याच्यात ही पूर्ण प्रक्रिया घटनास्थल पंचनामा किंवा दुसरा पंचनामा करण्याची व्हिडिओ रेकॉर्ड केली जाते आणि हे एक सेंट्रलाइज्ड सर्व्हरवरती, क्लाउडवरती सेव्ह होतीये. यामुळे जे सत्यस्थिती आहे घटनास्थलची, तो व्हिडिओ फॉर्ममध्ये, ऑडिओ फॉर्ममध्ये कोर्टासमोर सादरीकरण त्याच्या केलं जाऊ शकत आणि त्याच्यात कुठलीही बदल केली जाऊ शकत नाही किंवा जे वस्तुस्थिती आहे ते त्यानुसारच कोर्टासमोर येणार. आज या ठिकाणी 2025मध्ये रायगड पोलिसांची जी कामगिरी झालेली आहे त्यानिमित्त एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. या अंतर्गत पोलीस दलाची जे शरीराविरुद्ध गुन्हे आहे त्याच्यात जे वाढ झालेली आहे ते शेअर करण्यात आला. सोबतच जे मालमत्तेविरोधात गुन्हे आहे त्याच्यात त्याच्या डिटेक्शन रेटमध्ये आणि जे प्रॉपर्टी रिकव्हरीचं प्रमाण आहे त्याच्यात जे वाढ झालेली आहे ते शेअर करण्यात आलेली आहे. सोबतच आपले जे कम्युनिटी पोलिसिंगचे जे इनिशिएटिव्ह आपण हाती घेतलेले आहे त्याबद्दल माहिती देण्यात आली होती.
पण गुन्हे शाबितीचं प्रमाण किती आहे आणि कन्व्हिक्शनचं रेट काय आहे साधारण?
JMFCचे जे केसेस आहे त्याचे अंतर्गत आपला 60% कॉन्व्हिक्शनचं प्रमाण आहे आणि जे सेशनचे केसेस आहे त्याच्यात 17%, 20%चा आपला सध्या रेट आहे. ह्या संदर्भात आपले नेहमी प्रयत्न चालू असतात की गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण शेवटी त्याला कॉन्व्हिक्शन पर्यंत कसं पोहोचवायचे. यासाठी आपण एक राष्ट्र पातळीवरची ई साक्ष म्हणून एक ॲप आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत आपल्या जिल्ह्याचा जर अभ्यास केला तर असं दिसून येते की 20.8% गुन्हे पंचफितूर झाले या कारणास्तव सोडण्यात येत आहे. तर हे ई साक्षचा वापर करून आपल्याला आता पंचांची गरज पडणार नाही आणि जे सर्व डिजिटल एव्हिडन्स आहे ते ऑटोमॅटिकली कोर्टासमोर सादर केलं जाणार आहे.
मॅडम, ई साक्ष ॲप जे
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.